काय म्हणा तिसरा दिवस आहे तुमचे शुगर कमी झाले बीपी पण झाले झालेला कसे झाले व्हेरी काय त्रास होतो बी पी शुगर लो झाले होते होतं पण बरं शरीर तिसरा दिवस आहे आंदोलनाचा सरकारने काही संपर्क केला आहे काही संदेश आला काही त्यांना किंवा मराठ्यांची गरज सरकारला मराठ्यांची कधीही गरज नाही की आहे त्यांना त्यांना फक्त मराठीच्या मतं लागते मराठीचं प्रश्न नाही सोडायचे वागें वागें ते कसा संपर्के ते सगन भुजबळ सगळं संपर्क करते दंगली गाडीवर म्हणून जाती जातीत भांगण लाव म्हणून तिकडे संपर्क करतो मराठा गावांनी आल्या काढण भुजबळला सांगते सर तिकडे वेळ येतां इकडे नाही आहे प्रश्न सोडायला वेळ नाही सरकार शरद पवारांची आम्ही तर आरक्षणावरती जाती जाती जंगली लाव चर्चा करते मराठीच्या प्रश्न दोघाला काल अमित शहा म्हणाले की आमचं सरकार असताना आम्ही आरक्षण देतो मात्र शरद पवारांचं सरकार आल्यानंतर आरक्षण गायब होऊन जातो तुमचं सरकार आलं झालं तीन वर्ष माझ्या लवकर केसेस केल्यात म्हणा त्यांनी तुमच्या सरकारने आरक्षण तर नाही दिलं गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने त्या सरकारने घातलं शरद पुण्याच्या महाविकास आघाडीचं आरक्षण ती माहिती आम्हाला तेच पाडे तो वर्गीने म्हणा आम्ही शहाला एक तर एकदा का दिलं तुम्ही ते घातलं आता तुमचं सरकारला द्यायचं दहा वर्ष झालं तेच चालू घेतो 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 मुलं तर आमच्या अंगाच्या आग व्हायला लागलं सारखं सारखं पोटातलं पाणी सुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागलंय दुसऱ्या दिवशी या सातव्या आठव्या दिवशी पुढत असतात इकडे पुढे लक्ष आहे सरकारला द्यायला आमिश असायला सरकार काल फडणवीस असं सुद्धा म्हणालेले होते काल कार्यक्रम होता भाजपचा त्यामध्ये ते म्हणाले की मनोज झरांगेंचा सोडा शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले हे तरी ओबीसी आरक्षणातून ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार होतील का त्यांचं होती। नाही म्हणणं नाही समजा तुमचं काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना त्यांचं नाही म्हण नाही समजा असं उदाहरण धरून चाल येत नाही ते म्हणजे त्याचा अर्थ कि तुमचं म्हणणं काय द्यायचं आहे का नाही तोर नाही का तुमच्या ती म्हणणं सांगा ना ओबीसी कोठ घेऊन द्यायचे नाही बघू तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडे मागं उभा राहिले तसे उभारा ठेवून परत तुम्ही हा म्हणून सांगा ना तोर दोघं वापर करता तुम्ही मराठी महाविकास आघाडी वली ओबीसीतून बोलणार नाही सणाला ना बोलणार नाही जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा म्हणा मराठीत तुमच्या साथ देते ते नसले म्हणत तर हे म्हणा कुणीतरी हा माना दोघा दोघी जा रेडच काढा आणि बरोबर करतं ह्यावेळेस आता बघा तुम्ही दोघाला दि तुम्ही निवडणुकीत उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती आता ते तुम्हाला एक आवाहन करतायत की संघर्षासाठी जर तुम्हाला विधिमंडळात तयारचं असेल तर तुम्ही या मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो <coughs> माझी मैं मॅनेज करायला मला लाड एकडून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही मग त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करावं केलं दुकानच्या घेतलेच का संस्कार शेवटी फडाफडी जे आलेच का जातीवर खरी जात दिसलीच का तुम्ही राजकीय जात शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं अरे जाती नाही वळायचं यार तुमचं रक्त जाती शेवटी फोडाफोडी मॅनेज करणं आमदारकी देतो मी बाजूला जातो लई घचेल लोक माणसं तर तुम्ही घचेल तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर म्हणजे आत्ता तुम्ही राजकारणात जाणार ही सगळी राजकीय बोली आहे असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होती आहे पण राजकारणाचं बोललो का तुम्ही पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर तेरा ऑगस्ट पासून सर्व पक्ष जे जे सर्व जाती धर्मातले लोकं आहेत जी इच्छुक आहेत ते यावेत काय करू दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला रस्तानाच नाही जायचं म्हणतोत का नाहीत आहेत का नाहीत मेड्याजीव साक्षर सहा कोटी मराठा साक्षीदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय दहा महिन्यापासून आता एकोणसला अकरा महिने होते बरोबर आम्ही सारखं तेच म्हणतो आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा महा समाज काय खरी राजकारणाकडून द्यायचं काय करी तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लगन मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लगन आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या गती लोकांना तिथं तर बसावं लागेल ना काय चुक आहे काय चुके एक माणूस किंवा एक मनोज जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं इतकं प्रामाणिकपणापासून इमानदारीनं आहे मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही मायात मराठीवर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे सत्य जावं लागणार का नाही दिल्यावर काय चूक करतो नाही समाजाला ते मान्य आहे ते देणार नसले तर आपलं सत्य चला पाड आहे ते समाजाचं म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो चल अमित शहा इथं आले होते ते शरद पवारांकडे बोर्ड दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारायचा तुमची अपेक्षा काय होती काय बोलायला हवं होतं त्यांनी काय करायला हवं होतं नाही नाही ते काय त्यांनी काय लक्ष घालायला हवं काय ते काक्ष घालायचं ते मोठे लोक आहेत त्यांना लक्ष घाला थोडं टाईम आहे गरीबाचं जेव्हा आता तांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळना मोठ्या लोकाला गरीब लोकाची गरज नाही राहील त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज सत्ता स्थापन केली एकदा ते गरीबाच्या ढोंगावर लात मारली गेली झाले आता मोठाले मोठाले कावळे वळखे झाले त्यांच्या त्यांना धरून निघते आता गरीबाला नाही धरून ते ते नाही सोडू शकत हो ते नाही सोडू शकत त्याच्या शिर्डी लागतो मोदी साहेबांना सांगितलं जाणं तुम्ही लक्ष घाला आणखीन ती शब्द नाही त्यांचा ब्रे शब्द त्याचा हे ते काय ते लोक लोकांचे मूर्ती पाडणारे लोक आहेत ते फक्त चेहरा माणसाच आहे त्यांना आतून कप्टन भरलेले लोक आहेत काय खरं नाही त्यांचं ते गरीबाल कावात मोठं नाही करू शकत पणच्याच ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातलं म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची पटेले गुजरातमध्ये मोठ्या जाती संपायच्या यादव राजपूत गुर्जर जाट मोठाले जाती संपवायच्या आहेत मुसलमान दलित मोठ्याल्या जाती देशातल्या संपवायच्या त्यांना त्यांचे जर लोक आहे त्यांचं पणच हे मोठ्या जाती संपवायच्या छोट्या था जाती दरुण राजकारण करायचं आणि त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल उभा कार्यक्रम लागेल आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तुम्ही तेही तुमच्या अत्यंत जवळ चांगलं आहे त्याला काय जवळ आणलं काय असतं सगन भगवेळा कामच येते ही थली भांडा भांडणं लावून देणे मारा मारे लावून देणे यांना काय नाही यांना कळणार बी नाही का लोक काय बोलते जनता काय बोलते यांना नाही कळणार कारण माणूस एकदा जडा झाला ना जडाच होत असतो सगन भुजबळ साहेब संघर्ष कोणाची सगन भुजबळ शिव उपोषण होऊ शकत नाही त्यांचं सगन भुजबळ शिव त्यांचा पान आलू शकत ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत त्यांचं लोकांचं आरक्षण काय त्यांचं आरक्षण लोकांचा टाकायला विजयतेरक्षण लोकांचा टाका लागल देवाला तर लागतो का धनगराच्या मंजराच्या आरक्षणाला टाका एकोणीस टक्के आरक्षणाचा विषय तुमचा काय समान त्याचा तुम्ही फुकट भानणं एकत घ्यायला लागले आणि पळायला लागले कोणकडे राहणार्थ आम्ही बोलणार म्हणून वेळेस काढायला लागली भीती फिते भेट येत नाही फिते आहेत सौद्या आता काय आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही थंडीत पकडायलात तुमचा काही संबंध नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक तिकडे एक ना एक दिवस होणारच येत ना होणारच येत आम्ही बघू काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काहीजण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणत कोणाला ते आता सध्या आज ओबीसी जे होतं पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशियल आहे मला एवढंच म्हणायचं काम नाही तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही विनाकारण भांडण घ्यायचं नाही विनाकारण तुमचे आमचं समान खराब करायची काही गरज नाही आणि आम्ही असं म्हणलं होतं की गैरहार्थ काढायचं नाही का माझे घेत आहेत म्हणून बोला ना बी ते काय म्हणतात त्याला पुंगट अर्थ म्हणायचं त्याला थोडक्यात काढायचं नाही असतं एक आदर करते सन्मान करते त्याचा अर्थ असा काढायचा आम्ही त्यांना बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो त्यांच्या विज्ञाचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही त्याचा अर्थ काय काढायचा तुम्ही काय करेन डरे आणि ते आम्हाला भेट काय अर्थ काय मोकळे होतो ना मी तुम्ही जसं मोकळे तसे माझं म्हणणं आहे की त्यात छगन भुजबळात दंगली करायचं आणि तो करणार शंभर टक्के ज्यांच्या धक्का लागत नाही ते रे काढते गंधर्बांधावाला सामान्यांना कळतं आहे की हे ये काय येते सुपारी घ्यासारखं खेळ छगन भुजबळ हे करतोय मी छगन भुजबळ दंगली घडीणारे छगन भुजबळ एवढा नाही शंभर टक्के मी सांगतो छगन भुजबळ दंगली घडिनारी म्हणजे घडीणारे तेव्हा आमच्या इकडं उपोषण छगन भुजबळ आमच्या इकडं तर रॅल्या काढायला लावतं आमच्या इकडे सहभागी आणि मी जर येऊल्या सुरू केलं तर तुला किती मजा लागत इकडं तुला दुसऱ्याच्या गावाईने दुसऱ्याच्या तिकडे जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशेत बसतो मी येऊल्या उपोषण सुरू केलं मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल मग कसं आम्हाला माझी खिंदीत गट आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा मी करतो बरं सुरू येवल्याकडे तिकडं त्या नाशिकला मग कसा महाराष्ट्रातले सगळं मराठ्यांचा तिकडे येतो मग किती वाईट वाटेल तुला इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला आमच्या इकडं आमच्या आमच्यात वाद लावून द्यायला लागला इकडं गर्दी करायला लागला तिकडे गर्दी सुरू झाल्या मग तशी, तशी शक्यता आहे का शक्यता नाही मग ॲडवॉकेटच येते आता तो इकडं काळी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं आमच्या आमच्यात मारा मारायला लावाला का एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे तीनदा तीनदा रॅली असती का तीनदा तीनदा रॅली असती का तिनदा तिंदा उपोषण आमच्या पुढेच असतं म्हणजे आमच्याच इकडं मारा मार्या लावून द्यायचं आणि तो माझ्या बघायचा कारण तो या लोकाला काही त्रास नाही तो या जातीच्या लोकाला त्रास नाही तुला त्रास नाही तो जिल्हा मोकळा काय जी लोस होईल तो ओबीसीचा मराठ्यांचा होईल धनगराचा आणि मराठ्यांचा होईल काय जी व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसेल तुला काही नीट नाही ना तू मोकळा राजकारणासाठी मोकळा तू तो ह्या जातीला ताण नाही तो मोकळा आणि आम्ही तिकडं सुरू केलं तुम्ही आता असं म्हणाले की डोक्यात आहे डोक्यात आहे काय गरज आहे मी कुठं करू शकतो मी कुठं करू शकतो मी येवल्यात करू शकतो नाशिकला करू शकतो हे उपोषण कंटिन्यू पण तिथेच काय नाही सातारा फाट्यावर होऊ शकतं तिकडं सातपूर मध्ये होऊ शकतं तिकडं होऊ शकतं तिकडेच येऊ शकतं ना मुंबई नाक्याकडे होऊ शकतं का नाही होऊ शकत हे आंदोलन इथून तिथेही करू शकत कंटिन्यू करू शकत तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलना बसायला लागला तू आमच्या आमच्या मारा मारामाऱ्या दंगली मुडक्या का कापायला लावणार तू आता तू रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं पन्नास बारे आमच्या तिकडे काय तुमच्या रॅलीचं ना उपोषणच म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असे तिकडे तिकडे तुटून द्यायचं आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश आपल्याला काही ताण निवडून यायला नाही जातीवादाला काही ताण नाही जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारा मार्या झाल्या तरी धनगराच्या मराठ्याच्याच होत्या ना, जालना जिल्ह्यातल्या ले। आपण शेप ते नाही का जुनी मने गावजिळे हनुमान भायर तसं किंवा लांब तुटक बसलाय तिकडे ना तो ऐकडच येतो तिकडं आता मग तुला कळत आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याच्या धनगराचा वाद लावून दिला आता मात्र लय खुटा घेतला गाड्यानं आता तर आपल्या दारात आहे दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता त्रास व्हायला लागला रे बाप मग त्यांना किती होता संतावा आता जनात ये आहे मी तिकडे आल्यावर तुला कळन वरदळ कशी असते महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथं येणार मग बस तो ओबी मा यापुढं तिथं तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना मा यापुढं बसू तिथं तू लय शान नाही ना तुला वाटतं मीच लय शान आहे तो या पुढचं शान आहे मी मग तिकडं परवानग्या काढायला लावलं जातो हां येवल्या आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी मी बी तिकडे येतो आता मग तुला किती बेकार असतं पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल हे अक्कल नाही त्याला त्याला अक्कल नाही शेण खातं कधी कशाला पांढरा झाला म्हणतो हां पांढरा कशाला झाला म्हणतो तो त्याला अक्कल नाही आंदोलन उपोषणी दोनदा तिनद आमच्या इथून पुढं कशी हां बार बार आम आमच्या गावाने रॅल्या काढायला लावतो म्हणजे दंगल करायसाठी ना आम्ही म्हणतो शांत राहा काही बोलायचं नाही मग तुम्ही वरचेर येणार रॅल्या घेऊन तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार तुम्ही घाण घाण घोषणार त्यांना तुम्हीच गाड्या फोडणार मारा मार्या करणार आणि माराटो घालणार तू सगन बिजवर बरोबर ना त्यापेक्षा तुला काय करायचं ना इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येत मी तिकडे येत तुला काय दंगली करायचं प्रसाद लाडांवर काल, चा चा काल थे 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 तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून त्यावेळेस प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं मी त्यांना सगळी मदत कर लोक पाठवायला आमची सरकार जळवलं का सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय कर तू ऑफिसला कशाला पाठायचं बैसे खायला तुला वाला झाला का तो ऑफिसला कशाला पाठायचं तुझले सरकारची कडी घेत होता ना बाबा लाड भाऊ तुम्ही सरकारची कडी घेत होते ना तर सरकारला म्हणा ते निर्णय कर ई डब्ल्यू एस ए सी बी सी ओबीसी कुणबी ऑप्शन खुले कर असा निर्णय काढाय सांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलतात ओळखे करून घ्यायचं काय लोक आहेत काय करायची सरकारच्या बाजूने बोलता फडणवीसला सांगा निर्णय कर किती आहे ऑफिसला कशाला बोलायचं फड्याफोड्या करायचं काय लोक आहेत म्हणाले आमच्या भगिनी आहेत काल मी मुलगी रडली तिच्याबद्दल भगिनी आहेत आणि मनोजरांगे आमच्या मुलंय आमच्याच कर भाऊ मग नीट बोलावस नीट बोला पुढे दुसऱ्याचं जमिले घ्यायचं नुकत नुकती वाढायची कुंकडीची फोकडची तिकडे लागले आमच्या आग व्हायला शरीराचं तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकडचे फाकट मराठी जेव्हा आमदार काय कामायचे सगळं मोडून टाकला सगळ्या क्रांती मोर्चा ठोक मारच्या आता आमचं आंदोलन मोडायचं गोड बोलून फक्त कायड्या करू नका हा तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन तुम्ही किती कुठ चालीची ते मला चांगलं माहिती आहे फक्त आतून आहे भेन राबू नका काड्या करू नका ट्रॅप रचू नका हां एक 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 एक, एक उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या तुम्ही छेत मागे त्याचा अर्थ तसा होणार हां याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी समन्वयकांनी आणि फोडून तुम्ही घ्यायला लावले का आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले हां गोड बोलून काटा काढायचं कामा नका चला धन्यवाद येस रायकडायला लागलं पाणी यायला लागलं तोंडा ओके ओके चल चल जिरेन होक्ष्मणचं का माहीत पण करा सगळ्यांची